सुप्रभात मैत्रिणींनो, मित्रांनो. नेहमीप्रमाणे एक छानशी गोष्ट सांगणार आहे. खूप छान गोष्ट आहे. गोष्ट तुमची आणि माझी. तर नाव आहे तिच्या तऱ्हा आणि लिहिलेली आहे सौ विदुला जोगळेकर यांनी. कंप्लीट बेड रेस्ट घ्यायला हवी आहे, किमान 15 दिवस तरी. प्रिस्क्रिप्शनवर औषधांबरोबर डॉक्टरांनी ही पण नोट ठळक अक्षरात टाकली. तिच्या थकल्या चेहऱ्यावर एक छुपं स्मित तरळून गेलं. बरं झालं, सुटका झाली जरा सगळ्या रहाटगाडग्यातून. कधी विश्रांती घ्यावी म्हटलं तर घेता येत नाही, आता कंपल्सरी घ्यायचीच. सकाळी उठल्यापासून नाश्त्यामध्ये काय करायचं इथपासून जो तिचा दिवस सुरू व्हायचा ते भाजीच्या 1760 तऱ्हा. एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरंच काहीतरी वेगळं हवं असतं. एकाला मुगाचं वरण तर दुसऱ्याला तुरीचं वरण. पालेभाजी केली की पोरांची तोंडं सर्रास वाकडी. उसळी केल्या तर सासू सासरे सोसत नाही म्हणून कुरकुर करतात. तो काही बोलत नाही, पण ऑफिसला जाताना हमखास विचारणार, आज टिफिनमध्ये कोणती भाजी आहे गं? इनमिन 5 माणसं, पण सगळ्यांच्या तऱ्हा सांभाळता सांभाळता नाकात नऊ येतात. सासूबाई काय म्हणतात ते बघूया, नाहीतर सरळ डबा लावून टाकायचा पुढचे 15 दिवस तरी. तुम्ही जगा आणि मलाही शांतपणे जगू द्या. अजिबात आता घर, संसार, मुलाबाळांचा विचार म्हणून करायचा नाही. डॉक्टरांच्या समोरून उठताना ती असं मनाशी ठरवून खुर्चीतून उठली. तिच्या शेजारच्या खुर्चीत बसलेला तोही तत्परतेनं उठत, घेऊ तिची आम्ही काळजी, thank you doctor, असं म्हणत तिच्यासोबत चालू लागला. तिच्यासाठी गाडीचं दार उघडत त्यानं तिला आत बसवलं आणि तो स्टिअरिंगवर येऊन बसला. बसता बसता तिचं लक्ष रस्त्यापलीकडे रसरशीत डाळिंब घेऊन उभ्या असलेल्या गाडीकडे गेलं. डाळिंब चांगली दिसत आहेत, घेऊयात का किलोभर? तसंही फळं संपली आहेत घरातली. पलीकडे केळी पण चांगली आहेत, ती पण डझनभर घेऊयात, म्हणजे 5-6 दिवस काही काळजी नाही. अगं आत्ताच डॉक्टरांनी बेड रेस्ट घ्यायची आहे म्हणून सांगितलंय, लक्षात आहे ना? हो आहे ना, पण घरातलं संपतंय ते जाता जाता काय घ्यायला काय हरकत आहे? तो पटकन जाऊन फळं घेऊन आला. पुढं मेडिकल स्टोर्समधून लिहून दिलेली औषधं घेऊन घरी जाऊया, त्यानं ड्राईव्ह करता करता प्रस्ताव मांडला. तिनं मान डोलावली. शेजारच्या बेकरीतून ब्रेड बटरही घे, उद्याच्या नाश्त्याचा प्रश्न मिटेल, तिनं क्षणात त्याला सूचना दिलीच. तू म्हणजे अगदी कठीण आहेस बाबा, त्यांनी मान हलवली.
घरी पोचताच त्याने तिची बेडरेस्ट डिक्लेअर करून टाकली. आजीनं आणि नातीनं लगेच सँक्शन देखील करून टाकली. तू आराम कर, आम्ही चौघजण मिळून घर सांभाळू सगळं. चौघांनी तिला आश्वस्त केलं. मुलांनी छान बेडवर तिला झोपायला मदत केली. अंगावर रजई ओढली. पाणी, औषधं जवळच्या टिपॉयवर ठेवून दार ओढून सगळे आपापल्या व्यापात गुंतून गेले. औषधांची ग्लानी उतरताच तिला पहिल्यांदा आठवलं, गव्हाचं दळण संपलंय आणि कांदा लसूण पण संपत आलाय आणि हो, गॅसचा पण नंबर लावायचा राहिलाय, तिकडे फोन करायला हवा. बेडवरूनच मग तिच्या एक एक सूचना नवरा आणि मुलांना सुरू झाल्या. पहिले 2 दिवस तिच्या बेडरेस्टचं गांभीर्य त्यांनी देखील जपलं, पण तिच्या येता जाता येणाऱ्या सूचनांनी आता सगळेजण हळूहळू बेजार होऊ लागले. कामवाल्या बाईला भांडी पोछा करताना सूचना, घंटागाडीत ओला सुका कचरा गेला की नाही ही चिंता, फ्रीजमध्ये अन्न उरलंय त्याचं काय केलं असेल, धोब्याकडून इस्त्रीचे कपडे मोजून घेतले की नाही, एक ना हजार गोष्टी इथं बेडवर पडल्यापासून तिच्या भोवती फेर धरून नाचू लागल्या. शेवटी 8 दिवसात नवरा आणि मुलं तिच्या या तऱ्हेवाईक वागण्याला वैतागले. बाई गं, हा घे तुझा संसार की जो करताना तू नेहमी वैतागलेली असतेस, त्यातून सुटका होत नाही म्हणून कधीमधी कर्दवतेस, आणि आता आम्ही केली काही दिवसांपूर्वी पुरती तुझी सुटका तर कोणाला चैन पडू देत नाहीस, कुणावर विश्वास म्हणून नाही. सांभाळ बाई तुझा संसार. बेडरेस्ट म्हणजे फक्त शरीर बेडवर झोपवायचं नाही, त्याबरोबर डोक्याला देखील विश्रांती घ्यायची आहे, तेव्हा खऱ्या अर्थानं ती बेडरेस्ट होईल. हे जेव्हा बाईला कळेल तेव्हा तिच्या या अशा तऱ्हांनी घरातली इतर माणसं रेस्टलेस होणार नाहीत, इतकंच खरं. तर आहे की नाही ही तुमची आणि माझी गोष्ट? काही झालं तरी आपण आपल्या घरातनं, आपल्या घरातल्या कामातनं किंवा आपल्याला जे काही करायचं असतं ते संसार ह्याच्यातनं काही बाहेर पडू शकत नाही. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला नक्की कळवा. नमस्कार.